महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळांचा एकीकडे पट घसरून या शाळा बंद पडतात की काय असं होत असताना अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील उंचखडक या गावातील युवक व ग्रामस्थांच्या प्रयत्नांतून उभी राहिलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवं रुपडं घेऊन आदर्श म्हणून उभी राहतीये. सेमी इंग्रजी, आकर्षक माहिती फलक, आकर्षक रंगरंगोटी, विविध उपक्रम सध्या प्रकारची आदर्श शाळा उंचखडक गावात उभी राहिली आहे. मागील वर्षात उशिरा सुरू झालेली ही शाळा कारण जाणून घेतली तर लक्षात येतं की गावातील सर्व मुले दुसऱ्या गावातील शाळेत तथा खाजगी शिक्षणासाठी बाहेर जात होती. मात्र गावातील युवकांना ही गोष्ट स्वस्थ बसू देईना. आपण कधी काळी बालपणी शिक्षण घेतलेली शाळा ओस पडलेली पाहणं उंचखडक गावातील युवकांना दुःख देत असल्याची भावना मनात निर्माण झाली. मग सोशल मीडियाच्या माध्यमातून गावातील ग्रुपवर जनजागृतीसाठी शाळा वाचवण्यासाठी चळवळ सुरू झाली आणि सुरू झाली शून्य पट ते पासष्ट मुले यांची शाळा. आता मीपा या संस्थेमार्फत ही शाळा राष्ट्रीय पातळीवर चमकणार आहे. महाराष्ट्रातील इतर जिल्हा परिषद शाळेंना ही शाळा कशी उभी राहिली याचं उदाहरण म्हणून समोर येणार आहे. याविषयी शालेय व्यवस्थापन समितीचे सागर शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आमचं लोकसहभागातून लोकसहभागातून जास्तीत जास्त आपण शाळा उभी करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक वर्गात जे एल ई डी असेल, आपण आपल्याकडे बघतोय आपण कॉम्प्युटर असेल, त्याचबरोबर परसबाग आपण परसबाग निर्माण केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ज्या परसबागेतून जे काही उत्पन्न होतं, आजही त्याला छानशा मिरच्या आलेल्या आहेत, झेंडूचे फुलं आहेत. आता महात्मा गांधीजींची पुण्यतिथी आपण साजरी केली, तेच झेंडूचे फुलं आपण महात्मा गांधींच्या स्मरणार्थ आपण तिथं वाहिलेली आहेत. म्हणजे तिथून जो काही प्रोडक्शन निर्माण होतं, तिथं मिरच्या आहेत, झेंडूचे फुलं आहेत, कोबी आहेत, वांगे आहेत, असे वेगवेगळे जे काही आपण फळं फुलं लावली त्याचाच उपयोग आपण शालेय पोषण आहारासाठी देतो. तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की गव्हर्नमेंट काय काय देतं, तर हरभरा देतं, भात देतं, तांदूळ देतं आणि त्याचबरोबर छोटं छोटं काय जे असेल माल मसाला असेल ते देतं. पण मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी मी पहिल्या दिवशी शालेय पोषण आहार खाल्ला त्यावेळेला खरोखर इतकं वाईट वाटलं की घाल पाणी आणि कर कालच्या वाणी अशा पद्धतीचा तो शा शालेय पोषण आहार होता. पण त्या दिवशी दहा लिटरचा तेलाचा ड्रम, पाच दहा पाच दहा किलो शेंगदाणे, त्याचबरोबर सोयाबीन असेल, बाजरीचं पीठ असेल, तुम्हाला सांगतो गावामधून जे काय आपल्याला कोबी कोबी असतील, वा त्याचबरोबर वांगे असतील, कांदे असतील, टोमॅटो असतील, फ्लावर्स असतील, कोथिंबीर असेल, हे सगळं आपण गोळा करतो. जर नाही जर गोळा झाला तर मी स्वतःच्या पदर खर्चाने, रवी रुपवते सर स्वतःच्या पदर खर्चाने किंवा शालेय व्यवस्थापनच्या वतीने आपण ते आणतो आणि मुलांना शालेय पोषण आहार देतो. आदरणीय शेळके साहेबांनी त्या दिवशी स्वयं स्वतःहून सांगितलं की अतिशय सुंदर पद्धतीने इतका शालेय पोषण आहार मी कधीच पाहिला नाही. आमदार साहेबांनी येऊन पाहिलं, ते त्यांनी सुद्धा सांगितलं या शाळेला आमदार, खासदार, माजी आमदार, विद्यमान आमदार अशा जवळजवळ खासदार या सगळ्यांनी भेटी दिल्या. जिल्हा परिषदेच्या आतापर्यंत ते सगळे सभासद यांनी सगळ्यांनी भेटी दिल्या. त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने शाळेचं कौतुक केलंय, शालेय पोषण आहाराचं कौतुक केलंय. म्हणजे अतिशय सुंदर पद्धतीने ही शाळा सुरू आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की एक सव्वा लाख रुपये घालून आपण शाळेचे रंगकाम केलेले. ह्या ज्या भिंती दिसते याच्या पूर्वीचं जर कदाचित तुम्हाला दाखवलं तर तुम्ही म्हणणार नाही का ही तीच शाळा आहे, पण आज अतिशय सुंदर पद्धतीने आपण एक सव्वा लाख रुपये भरून आपण बांधकाम केलेले. शौचालयांची परिस्थिती तर तुम्हाला सांगतो की खरोखर ज्या वेळेला मी शौचालयाची परिस्थिती पाहिली तर मला किमान तीन ते चार वेळा वॉमिटिंग झालेले आहेत. पण तरीसुद्धा आदरणीय गाडगेबाबांचा आदर्श ठेवून मी म्हटलं माझ्या जीवाचं काही जरी झालं तरी चालेल, पण गाडगेबाबांचा फोटो मी त्या दिवशी स्टेटसला ठेवला आणि अख्ख्या दिवसभर इथले जेवढे शौचालय असतील, बाथरूम्स असतील, याला कुठेही तुम्हाला सांगतो कुठेही आउ आउटलेट नव्हता. पण अक्षरशः अक्षय देशमुख असेल, राजीवभाऊ असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून याला इथला कोणत्याही सांडपाण्याची व्यवस्था असेल ती आम्ही अतिशय व्यवस्थितरित्या क केली. म्हणून तुम्हाला सांगतो की प्रचंड कष्ट घेतलेले आहे. इथं बोलक्या बोलक्या भिंती केलेल्या आहे. इथं वृक्षारोपणाच्या संदर्भात तर तुम्हाला सांगतो किमान आपण बत्तीस तीस हजार रुपयाचे वृक्षारोपण या शाळेच्या परिसरात मध्ये केलेले. काही काही वृक्षांचे आपल्याला नावं सुद्धा माहीत नाही, तरी सुद्धा आपण अतिशय सुंदर पद्धतीने आणि महागाचे जे वृक्ष आहेत ते वृक्ष अजून आणून इथे लावलेले. आपल्याकडे ऑक्सिजन पार्क तयार केलेला आहे किंवा औषधी वनस्पतींचा पार्क आपण तयार केलेला आहे. का ज्या ज्या वनस्पती आपल्याला ऑक्सिजन देतात त्या वनस्पती एका ट्रेमध्ये लावल्या आहेत किंवा जे औषधे देतात औषधी वनस्पती आहे ती आपण एका बाजूला लावलेली आहेत. म्हणजे इतकं कष्ट आपण घेतलेले आहे. तर आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जे जे लोक सजन आहेत, ज्यांना खरोखर वाटतं की ह्या शाळेसाठी मदत केली पाहिजे, त्या प्रत्येकाकडून आपण मदत घेतलेली आहे. कुणी दहा हजार दिले, कुणी पाच हजार रुपये, कुणी कुणी ज्यांना पैसे देण्याची त्यांची हे नाही तो त्यांनी आपल्याला इथं प्रचंड मेहनत घेतलेली, प्रचंड कष्ट इथं आपल्याला श्रमदान केलेले. म्हणजे असे अनेक उपक्रम आहेत. मुलांना तुम्हाला सांगतो आमच्याकडे विविध जयंत्या होतात, पण मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला हे स्वराज्य आहे, तसं स्वराज्य निर्माण कशा पद्धतीने झालं हे दाखवण्यासाठी आपण मुलांना विश्रामगडावरती नेलं होतं. अक्षरशः तुम्हाला सांगतो केजीचे मुलं असतील, पहिलीचे मुलं असतील, येत किंचित सुद्धा मुलांच्या चेहऱ्यावरती थकावट नव्हती. इतकं मुलं आनंदाने तो गड चढले आणि आल्यानंतर आज तुम्ही जर त्यांच्या मुलाखती घेतल्या तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं स्वराज्य उभं केलं आणि कसे त्या विश्रामगडाचं काय महत्त्व आहे हे सुद्धा मुलं अतिशय आनंदाने सांगतात. म्हणजे शाळेचा अल्बम आपण तयार केलेला आहे. आद पद्मश्री राहीबाई पोपेरेंच्या माध्यमातून आपण तिथपर्यंत गेलो, कोंभाळण्यापर्यंत मुलांना नेलं आणि मुलांना तिथं दाखवलं की सीड्स बँक कशी असते. म्हणजे हे जे काय आता रासायनिक पदार्थ वापरतात आणि हे प्र शेतीचं उत्पादन घेतलं जातं, पण त्या सीड्स बँकेच्या माध्यमातून जैविक खतांचा वापर करून कशा पद्धतीने शेती केली जावी हे सुद्धा आपण मुलांना तिथं दाखवलेलं आहे. त्याचबरोबर ज्या काही माता आहेत, माता ज्या माता मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीने एज्युकेशन देतात, शिक्षक जे घरी सांगतात ते चांगलं घरून घरी करून घेतात, वर्गात दिलेला वर्गपाठ हा घरून चांगल्या पद्धतीने करून घेतात, अशा मा मातांचा आपण सत्कार केलेला आहे. त्यांना आदर्श माता म्हणून आपण त्यांना पुरस्कार दिलेला आहे. इथं तुम्हाला सांगतो, शाळेला हे सगळं करीत असताना शाळेला I S O मानांकन मिळालेलं आहे. आदरणीय न्यायाधीश राहुल गायकवाड साहेब यांनी शाळेत भेट दिली आणि त्याचबरोबर त्यांनी इथं येऊन या शाळेला I S O प्रमाणपत्र दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर वकील संघाचे अध्यक्ष लोक असतील यांनी सुद्धा इथं येऊन मुलांना लैंगिक शिक्षण असेल, त्याचबरोबर मुलांचे कायदेविषयक अधिकार असतील किंवा पालकांना अवेअरनेस असतील याच्यासाठी आपण इथं एक कॅम्प घेतला होता. त्यांनी अक्षय रात्रीच्या वेळेला तो कॅम्प आपण ऑर्गनाईज केला. त्याचबरोबर समाज प्रबोधनकार रेवणनाथ देशमुख साहेब यांचं सुद्धा आपण इथं हे ठेवलं होतं, भाषण ठेवलं होतं, सॉरी कीर्तन ठेवलं होतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की तालुका पातळीवरती आता यापूर्वी कधी मुलं फारसे आमच्या बाहेर जात नव्हते, पण आज तालुका पातळीवरती आमची मुलं जातात, तिथून चांगल्या पद्धतीने नंबर मिळवून येतात. मुलं बोलायला लागली, शांत असणारी मुलं आज बोलायला लागली. ज्या अक्षरशः पहिलीच्या वर्गातला आमचा राजवीर देशमुख आहे, इंग्रजी माध्यमातून म्हणजे के जीला इंग्रजी माध्यमाला होता आणि आता पहिलीला मराठीला मराठीला मराठी माध्यमात इथं आलाय, तो एकवीसचा पाडा पाठ आहे त्या मुलाचा. आमचा आबासाहेब मंडलिक यांचं खरोखर कौतुक केलं पाहिजे की इंग्रजी माध्यमातून मुलं काढून त्यांनी ह्या शाळेवरती विश्वास ठेवला आणि त्या तिथं प्रियांश मंडलिक याला इथे टाकलं. त्याचबरोबर अगदी आत्ता एक महिनासुद्धा झाला नसेल, आमचे अमोल शिंदे यांनी त्यांची दोन्ही मुलं इंग्रजी माध्यमातून काढली आणि या शाळेमध्ये टाकली. असे भरपूर विद्यार्थी आहेत का ते इंग्रजी माध्यमामध्ये जात होते आणि आज या आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंचखडक बुद्रुकमध्ये येतात. म्हणजे हे सगळं उभं राहतंय हे केवळ आणि केवळ सगळ्या पालकांच्या जोरावर आणि इथले जे काही ग्रामस्थ आहे ग्रामस्थांच्या जोरावर. आमच्या ग्रामपंचायतचं देखील आम्ही कौतुक करतो की ज्या ज्या वेळेला आम्हाला इकॉनॉमिकली अडचण आल्या त्या त्या वेळेला बबनराव देशमुख असतील, आमच्या सुलोचनाताई असतील, या सगळ्यांनी आम्हाला प्रचंड मदत केली आणि याच्यातून ही शाळा उभी राहिली. यात अजून एक मी तुम्हाला सांगतो, पंधरा ऑगस्टचं उद्घाटन झेंडावंदन हे आदरणीय सत्यजित दादा तांबे यांच्या हस्ते झालं आणि ते आल्यानंतर त्यांनी शाळेचं जर कौतुक केलं, पण आमच्याकडे जी गुणवत्ता कमिटी आहे त्या गुणवत्ता कमिटीचं सुद्धा त्यांनी कौतुक केलं. गुणवत्ता कमिटीचं वैशिष्ट्य सांगतो, आमचे दत्तात्रय मंडलिक सर त्याचे अध्यक्ष आहेत आणि ते का आणि त्याचबरोबर सिंहगड इन्स्टिट्यूटचे जे मॅनेजर आहेत, व्यवस्थापन पाहतात, ते आमचे धनंजय मंडलिक सर असतील. त्याचबरोबर सी ए या गावातला या पंचकृषीतला एकमेव सी ए आहेत अमर देशमुख म्हणून, ते सी ए आहेत. त्याचबरोबर संतोष मंडलिक सर आहेत. म्हणजे असे अनेक, सुरेश मंडलिक एक क्लास वन अधिकारी आहेत, श्रीकांत हासे त्या, म्हणजे असे अनेक, निलेश देशमुख आहेत. हे मुलं निलेश देशमुख सारखा बाहेर देशातला व्यक्ती जेव्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आमच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधतो, त्याचबरोबर आमचे दत्तात्रय मंडलिक सर हे ज्या ज्या वेळेला त्यांना वेळ मिळतो ते एक महिन्यातून दोन महिन्यातून जेव्हा काहीतरी कार्यक्रम असतील ते इथे येतात. काय गुणवत्ता मुलांनी सिद्ध केली, काय मुलांना अपेक्षित आहे आणि त्यांच्याकडं काय मुलं होते आणि आत्ता काय मुलं आहेत, हे सगळं काम चेक करण्याचं काम, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम आमचे ही गुणवत्ता कमिटी करत असते. याचं कौतुक आदरणीय सत्यजित दादांनी केले. तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की जिज्ञासा ताई म्हणून आमच्याकडे एक ताई आहेत गावामध्ये. आमची मंथनची मुलं इथून मागे कधीही मंथनला बसली नाहीत, पण तुम्हाला सांगतो आत्ता जी मुलं बाहेर जातात ही बाहेरची मुलं आज मंथनच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी अर्ज भरलाय, फॉर्म भरलाय आणि ते मुलं इथून मंथनची परीक्षा देतात. ही मंथनचं शिकवण्याचं काम आमच्या जिज्ञासाताई असतील, या जिज्ञासाताई देता करत असतात. आणि त्याचबरोबर इथे शामराव देशमुख म्हणून आहेत, अतिशय कोणत्याही प्रकारचा एक रुपया न घेता मी म्हणतो दिवस रात्र काम करण्याचं काम आमचे शामूकाका करतात. अक्षरशः त्यांच्या कामाला आणि त्यांचे जे वेळ देण्याला त्यांचा जो वेळ खर्च होतोय, पैसा खर्च होतोय, ते देण्याची जी त्यांची वृत्ती आहे याला मी म्हणतो कोणत्याही प्रकारचं मोल नाही, कोणत्याही प्रकार त्याचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. म्हणून त्यांचं खरोखर मी बॉटम टू हार्ट मनापासून त्यांचे आभार मानतो. आमचे गिरे सर असतील, रवी रुपवते सर, रवी रुपवते सर म्हणजे ह्या शाळेचा श्वास आहे. ज्या दिवशी हा श्वास बंद पडेल त्या दिवशी मी खऱ्या अर्थाने सांगतो आमचे पालक आणि हे रवी रुपवते सर, गिरे सर हे यांचे ज्या वेळेला ह्या शाळेतून हे जातील त्या त्यावेळेला अक्षरशः तुम्हाला सांगतो हे गाव ढस ढसा रडेल इतकं या शाळेमध्ये त्यांनी योगदान दिलेलं आहे. आम तुम्हाला सांगतो या शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या आमच्या शीतलताई देशमुख असेल आणि हर्ष हर्षदाताई देशमुख असतील, मी तुम्हाला सांगतो जे जे मुलं बाहेरून येतात, शाळाबाह्य आहेत, ते मुलं ज्या वेळेला शाळेत येतात अक्षरशः त्यांचा कोणत्याही प्रकारचा डबा त्यांच्याकडे नसतो आणि ज्या वेळेला ते शाळेत येतात त्यावेळेला इतके पोटभर ते जेवण करतात. मला वाटत नाही एकही मुलगा मी आत्तापर्यंत पाहिला नाही की त्याच्यामध्ये त्याच्या ताटामध्ये अन्न शिल्लक राहिलेले. म्हणजे इतकं सुंदर पद्धतीने जेवण देण्याचं काम, अन्न शिजवण्याचं काम, शालेय पोषण आहार देण्याचं काम आमच्या त्या दोन्ही भगिनी करतात. ही शाळा तुम्हाला जे दिसते आज इतका पैसा त्याच्यावरती खर्च झालेला आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की ये मला असं आता एकदाही वाटलं नाही. आमच्या अमोल शिर्के असतील त्यांनी अक्षरशः मी त्यांना एकदा सहज सांगितलं की भाऊ मुलं आदिवासी मुलं आहेत आणि ते जेव्हा येतात ना त्यावेळेला मुलं पूर्ण भिजलेले असतात पावसात, त्यावेळेला अक्षरशः एका जीवात म्हणजे एकही शब्द इकडं तिकडं न करता अगदी आठ नऊ हजार रुपयाचे अतिशय क्वालिटीचे त्यांनी छत्र्या दिल्या आणि त्या छत्र्या जेव्हा मुलं घेऊन येत होते त्यावेळेला खरोखर अशा पत्रकारितेच्या माध्यमातून जे काही आपण सामाजिक बांधिलकी आपण एक ठेवतो त्यावेळेला खरोखर मनापासून असं वाटतं की आपण एक चांगला वसा आपण निर्माण करतोय. आणि खरोखर अजून एक तुम्हाला कौतुकाची गोष्ट सांगतो की अमोल सर असतील, त्याचबरोबर आमचे देशमुख सर असतील, विद्याचंद्र सातपुते सर असतील, आमोद वैद्य सर असतील, आबासाहेब मंडलिक असतील, हेमंत आवारी सर असतील, त्याबरोबर आमचे प्रदीप कदम सर असतील, सागर शिंदे असतील, त्या त्याचबरोबर आपले पंजाबी सर असतील, असे अनेक अनेक लोक आहेत. ह्या लोकांच्या मिळून गणेश आवारी सर असतील, या सगळ्यांच्या मिळून या शाळेला जे नाव लौकिक लौकिक मिळाले, हे नाव लौकिक नाव लौकिक हे खरं तर आमचं नाही, हे सगळं तुमच्या पत्रकार बांधव, म्हणजे मी सुद्धा त्या क्षेत्रातला आहे, पण मला कधी असं वाटलं नाही की मी एक पत्रकार आहे आणि म्हणून जर मला अंडर एस्टिमेट केलंय असं मला कधी वाटलं नाही. म्हणून ही शाळा उभी करताना मी कधी म्हणत नाही काही सागर शिंदेनी केली, ही पत्रकारांनी मिळून केली, ही गावकऱ्यांनी मिळून केली. आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे जेवढे जेवढे असतील सदस्य असतील, या सगळ्यांनी मिळून केली, इथले ग्रामपंचायत या सगळ्यांनी मिळून ही शाळा उभी केलेली आहे.
महाराष्ट्रातील अनेक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंद पडत असताना गावकरी आणि युवक यांच्या प्रयत्नांतून ही शाळा आज नव्या दिमाखात उभी राहिली आहे. अशा प्रत्येक गावातील शाळा नव्याने भविष्यात उभ्या राहतील अशी अपेक्षा करूया. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.